तळोदा येथे राष्ट्रवादीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी योगेश चौधरी यांचे उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी शक्ती प्रदर्शन करत नामांकन दाखल. तळोदा नगर परिषद निवडणुकीत भाजपाने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी नाकारल्याने भाजपाचे माजी शहराध्यक्ष योगेश चौधरी यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी एकवीस नामांकन दाखल केले. शहरात शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी योगेश चौधरी व भाग्यश्री चौधरी यांच्यासह सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी उमेदवारांचे नामांकन दाखल केले. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्ष कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अजित पवार श- गटामधून अजित पवार गटामधून मी राष्ट्रवादीकडनं नगराध्यक्षाच्या उमेदवारीचा फॉर्म भरला आहे. मी भारतीय जनता पार्टीकडनं मागणी केली होती. आठ वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे दहा वर्षापासून काम करत होतो. भारतीय जनता पार्टीकडनं मला मागणी केली असताना मला अ, उमेदवारी दिली नाही. तर मी माझी मिसेस उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी पाच वर्षांनी प्रशासक पिरियडमध्ये तीन वर्ष अशा आठ वर्ष पूर्ण काम केलं. तिकीट न भेटल्यामुळे आम्ही शरद पवार गटामधून आज- अजित पवार गटामधून आम्ही अ, उमेदवारी अर्ज दोघांनी भरला आहे. नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला. आज सर्व उमेदवार एकवीस उमेदवार पूर्ण भरले. ऐनवेळी आम्हाला बी जे पीकडनं उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीकडनं पूर्ण एकवीस ते एकवीस उमेदवार आम्ही उभे केले. नगराध्यक्षाचे दोन फॉर्म भरले, एक मा उपनगराध्यक्ष राकेश चौधरी आणि एक माझा, असं आम्ही सर्वांचे तेवीस फॉर्म भरले जातात.